श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्या कांडातला नव्वदावा सर्ग वाचूया. धर्मज्ञाता नरश्रेष्ठ भरत याने भरद्वाज आश्रमापाशी पोहोचल्यावर आपल्याबरोबर आलेल्या सर्व लोकांना आश्रमापासून एक कोस दूरच ठेवले. आपली शस्त्रास्त्रे व राजोचित वस्त्रेही तेथेच उतरवून ठेवली. केवळ दोन रेशमी वस्त्रे धारण करून पुरोहितास पुढे करून तो मंत्र्यासह पायीच आश्रमाकडे निघाला. आश्रमात पोहोचल्यावर जरा दुरूनच मुनिवर भरद्वाजांचे दर्शन होऊ लागले. त्याने मंत्र्यांना तेथेच उभे केले आणि पुरोहित वसिष्ठांना पुढे करून आपण मागून ऋषींच्या जवळ निघाला. महर्षी वसिष्ठांना पाहताच महातपस्वी भरद्वाज आसनावरून उठले, उभे राहिले आणि शिष्यांना त्यांनी शीघ्रतापूर्वक अर्घ्य आणण्यासाठी पाठविले. त्यानंतर त्यांनी वसिष्ठांची भेट घेतली. त्यानंतर भरताचे त्यांच्या चरणावर प्रणाम केला. महातपस्वी भरद्वाजांनी हा दशरथांचा पुत्र हे ओळखले. धर्मज्ञ ऋषींनी क्रमशः वसिष्ठ व भरत यांना अर्घ्य, पाद्य, फल आदी देऊन त्या दोघांच्या कुलांचा कुशल समाचार विचारला. त्यानंतर अयोध्या, सेना, खजिना, मित्रवर्ग आणि मंत्रिमंडळ यांची विचारणा झाली. राजा दशरथाच्या मृत्यूचा वृत्तांत त्यांना माहीत होता, म्हणून त्यांनी यासंबंधी काही विचारले नाही. वसिष्ठ व भरत यांनीही महर्षी <clears throat> यांना शरीर, अग्निहोत्र, शिष्यवर्ग, झाडे झुडुपे, मृगपक्षी आदींचे कुशल विचारले. महायशस्वी भरद्वाजांनी सर्व ठीक आहे असे म्हणून श्रीरामांबद्दल त्यांना प्रेम असल्यामुळे ते भरताला म्हणाले, तू जर राज्य करीत आहेस ना, तुला इथं कोण येण्यासाठी कोणती आवश्यकता का वाटली हे सर्व मला सांग. कारण की माझं मन तुमच्याविषयी शुद्ध नाही, तुमच्यावर माझा विश्वास बसत नाही. जो शत्रूचा नाश करणारा आहे, ज्या आनंदवर्धक पुत्रास कौसल्येनं जन्म दिला आहे आणि तुझ्या पित्यानं स्त्रीच्या कारणानं ज्या महायशस्वी पुत्रास चौदा वर्षापर्यंत वनात राहण्याची आज्ञा देऊन त्याला बंधू व पत्नी यांच्यासह दीर्घकालासाठी वनात पाठवून दिला आहे, त्या निरपराध श्रीरामांना आणि त्यांच्या लहान भावास लक्ष्मणास तुम्ही अकंटक राज्य भोगण्याच्या इच्छेनं काही अनिष्ट तर करण्याची इच्छा करीत नाही ना? भरत भरद्वाज मुनींचे हे बोलणे ऐकून दुःखाने भरताचे डोळे अश्रूंनी भरून आले. तो अडखळल्याच्या वाणीने म्हणाला, भगवन, जर आपणासारखे पूज्यपाद महर्षीही मला असंच समजत असतील तर मी हर प्रकारे हतभागीच आहे. मी हे निश्चित रूपानं जाणतो की श्रीरामांच्या वनवासाच्या बाबतीत माझ्याकडून कोणताच अपराध झालेला नाही. म्हणून आपण माझ्याशी असं कठोर बोलणं करू नये. मला आड घालून माझ्या मातेनं जे काही म्हटलं वा केलं आहे ते मला अभिष्ट नाही. मी त्यामुळे संतुष्ट नाही. मी मातेची ही गोष्ट स्वीकारणार नाही. मी तर त्या पुरुषसिंह श्रीरामांना वंदन करण्यासाठी जात आहे. याच उद्देशानं मी इथं आलो आहे असं समजून आपण माझ्यावर कृपा केली पाहिजे. भगवन, आपण मला श्रीराम कुठं आहेत हे सांगावं. यानंतर वसिष्ठादी ऋत्विजांनीही प्रार्थना केली की भरताचा कोणताच अपराध नाही, आपण त्याच्यावर प्रसन्न व्हावं. तेव्हा भगवान भरद्वाजांनी प्रसन्न होऊन भरताला म्हटले, पुरुषसिंह, तू रघुकुलात उत्पन्न झाला आहेस. तुझ्यात गुरुजनांची सेवा, इंद्रिय संयम आणि श्रेष्ठ पुरुषाचं अनुसरण याविषयी भाव असणं उचित आहे. तुझ्या मनात जे काय आहे ते मी जाणतो. तथापि मी तुला यासाठी विचारलं की तुझा हा भाव अधिक वाढावा, तुझ्या कीर्तीचा विस्तार अधिकाधिक व्हावा. मी सीता व लक्ष्मणासहित धर्मज्ञ श्रीरामांचा पत्ता जाणतो. ते तुझे बंधू श्रीरामचंद्र चित्रकूट पर्वतावर निवास करीत आहेत. आता तू उद्या त्या स्थानीच यात्रा करावीस. आज आपल्या मंत्र्यांसह तू याच आश्रमात राहा. महाबुद्धिमान भरता, तू माझ्या या अभिष्टाची पूर्णता कर. ती पूर्ण करण्यास तू समर्थ आहेस. तेव्हा ज्याच्या स्वरूपाचा व स्वभावाचा परिचय प्राप्त झाला त्या उदार दृष्टीच्या भरताने तथास्तु म्हणून मुनींची आज्ञा शिरोधार्य मानली आणि त्या राजकुमाराने त्या रात्री आश्रमातच निवास करण्याचा विचार केला. इथे नव्वदावा सर्ग पूर्ण झाला. आता आपण एक्क्याण्णवा सर्ग वाचूया. जेव्हा भरताने त्या आश्रमातच राहण्याचा दृढ निश्चय केला तेव्हा मुनींनी भरतास आपल्या आतिथ्य ग्रहण करण्यासाठी निमंत्रण दिले. हे ऐकून भरत त्यांना म्हणाला, मुने, वनात जसा आतिथ्य सत्कार संभाव्य आहे तो तर आपण पाद्य, अर्घ्य आणि फलमूलादी देऊन केलाच आहे. भरताने असे म्हटल्यावर भरद्वाज मुनी भरताला हसतमुखाने म्हणाले, भरत, माझ्याबद्दल तुला प्रेम आहे हे मी जाणतो. म्हणून मी जे तुला देईन त्यावर तू संतुष्ट व्हावंस. परंतु यावेळी मी तुझ्या सेनेस भोजन देऊ इच्छितो. नरश्रेष्ठ, यामुळे मला प्रसन्नता वाटेल. मी ज्यामुळे प्रसन्न होईन असं कार्य तू अवश्य करावंस. पुरुषप्रवर, तू आपल्या सेनेस इतक्या दूर कशासाठी सोडून आलास? सेनेसह इथंच का नाही आलास? भगवन, भरताने हात जोडून तपोधन मुनींना उत्तर दिले, मी आपल्याच भयानं सेनेस येथपर्यंत आणलं नाही. प्रभो, राजा आणि राजकुमार यांनी सर्व देशात प्रयत्नपूर्वक तपस्वी जनांना दूर सोडून राहावं. भगवन, माझ्याबरोबर पुष्कळ चांगले घोडे, मनुष्य आणि मदमत्त गजराज आहेत. ते मोठा भूभाग उल्लंघून माझ्या मागोमाग चालत येत आहेत. त्यांनी आश्रमातील वृक्ष, जलभूमी, पर्णशाला यांची हानी होऊ नये म्हणून मी एकटाच इथे आलो आहे. त्यानंतर त्या महर्षींनी आज्ञा दिली की सेनेस इथंच आणावं. तेव्हा भरताने सेनेस बोलावून घेतले. त्यानंतर मुनिवर भरद्वाजांनी अग्निशालेत प्रवेश करून जलाचे आचमन केले आणि ओठ पस पुसून भरताच्या आतिथ्य संस्कारासाठी विश्वकर्मादींना आवाहन केले. ते म्हणाले, मी विश्वकर्मा स्वष्टा देवास आवाहन करतो की माझ्या मनात सेनेसहित भरताचा आतिथ्य संस्कार संस्कार करावा अशी इच्छा झाली आहे, म्हणून माझ्यासाठी आवश्यक ती व्यवस्था करावी. ज्यांना नेता ज्यांचा नेता इंद्र आहे त्या तीन लोकपालांना मी आवाहन करतो की या समयी भरताचं आदरातिथ्य करावं म्हणून माझ्यासाठी आवश्यक ती व्यवस्था करावी. पृथ्वी आणि आकाशात ज्या पूर्व व पश्चिम दिशांना प्रवाहित होणाऱ्या नद्या आहेत त्यांना मी त्यांनाही मी इथं येण्यासाठी आवाहन करतो. काही नद्यांनी म मैरेय तयार करावं, इतरांनी चांगल्या प्रकारची सुरा घेऊन यावं. अन्य नद्यांनी उसातील रसाप्रमाणे मधुर आणि शीतल जल तयार करून ठेवावं. मी विश्ववसू, हाहा, हुहू आदी देवगंधर्वांना आणि त्यांच्यासह सर्व अप्सरांनाही आवाहन करतो. घृताची, विश्वाची, मिश्रकेशी, अंब अंब अंबुषा, नागदत्ता, हेमा, सीमा आणि अद्रिकृतस्थली यांनाही मी आवाहन करतो. ज्या अप्सरांना इंद्राच्या सभेत उपस्थित असतात आणि ज्या देवांगना ब्रह्मदेवांची सेवा करतात त्या सर्वांना मी तुंबरूंच्यासह आवाहन करतो की त्यांनी अलंकार आणि नृत्यगीतासाठी अपेक्षित अन्यान्य उपा उपकरणांसहित इथे उपस्थित राहावं. उत्तर कुरुवर्षात जे दिव्य रथ चैत्ररथ नावाचं वन आहे, ज्यात दिव्य वस्त्र आणि आभूषणं हीच वृक्षांची पानं आहेत आणि दिव्य नारी या फलरूप आहेत, कुबेराचं ते सनातन दिव्य वन इथं यावं. इथं भगवान सोमानं माझ्या अतिथींसाठी उत्तम अन्न, नाना प्रकारचे भक्ष्य, भोज्य, लेह्य आणि चोष्य यांची प्राचुर्यानं व्यवस्था करावी. वृक्षांची नाना प्रकारची पुष्प, मधादी पेय पदार्थ नाना प्रकारच्या फुलांचे गुच्छ भगवान सोमानं इथं प्रस्तुत करावेत. या प्रकारे उत्तम व्रताचे पालन करणाऱ्या भरद्वाज मुनींनी एकाग्रचित्त व अनुपम तेजाने संपन्न होऊन शिक्षा आणि स्वर यांनी युक्त वाणीने त्या सर्वांना आवाहन केले. या प्रकारचे आवाहन करून मुनी पूर्वाभिमुख होऊन हात जोडून मनातल्या मनात ध्यान करू लागले. त्यांनी स्मरण करताच त्या सर्व देवदेवता एक एक करून तेथे येऊन पोहोचल्या. त्यानंतर तेथे मलय व दुर्धर नावांच्या पर्वतांना स्पर्श करून वाहणारी अत्यंत प्रिय आणि सुखदायिनी हवा हळूहळू वाहू लागली. तिच्या स्पर्शानेच शरीरावरील घामासही सुख उत्पन्न झाले. त्यानंतर मेघगण दिव्य पुष्पांचा वर्षाव करू लागले. संपूर्ण दिशांना देवदेवतांनी दुंदुभीचा मधुर ध्वनी केला. उत्तम वारा वाहू लागला. अप्सरांच्या समूहाचे नृत्य होऊ लागले. देवगंधर्वांचे गायन सुरू झाले. सर्व दिशांना वीणांच्या स्वरलहरी पसरू लागल्या. संगीताचा तो शब्द पृथ्वी, आकाश आणि प्राण्यांच्या कर्णकुरासह प्रविष्ट होऊन गुंजू गुंजन करू लागला. आरोह अवरोहाने युक्त असा तो शब्द कोमल आणि मधुर होत होता. समतालाचे विशिष्ट आणि लयगुणाने संपन्न होत होता. या प्रकारे मनुष्यांच्या कानांना सुख देणारा शब्द होत असतानाच भरताच्या सेनेस विश्वकर्म्याचे निर्माण कौशल्य दृष्टीस पडले. चारही दिशात पाच योजनापर्यंत भूमी समत्व झाली. तीवर नील व वैदूर्य मण्यांसह घनदाट गवत पसरले. स्थानास्थानावर बेल, कैथ्य, पनस, आवळा, विजपूरक आणि आम्रवृक्ष फुलांनी सुशोभित दिसू लागले. उत्तर कुरुष कुरुवर्षापासून दिव्य भोगसामग्रीने संपन्न असे चैत्ररथ नावाचे वन तेथे तयार झाले. आ त्याच्याबरोबर रमणीय नद्या येऊन पोहोचल्या. त्यांच्या बहुसंख्य तटावर वृक्षांची दाटी होती. उज्ज्वल चार चार खोल्यांनी युक्त गृहे तयार झाली. हत्ती व घोडे यांना राहण्यासाठी शाला बनल्या. गच्च्या व नाना मजल्यांची भवने यांनी युक्त असे सुंदर नगरद्वारही तयार झाले. राजपरिवारासाठी बनलेल्या सुंदर द्वाराने युक्त असे दिव्य भवन श्वेतमेघांप्रमाणे शोभा पाहू लागले. त्याला शुभ्र फुलांच्या माळांनी सजविले होते. दिव्य व सुगंधी जलाने शिंपडले होते. ते भवन चौकोनी आणि अतिशय मोठे होते. त्यात संकीर्णतेचा अनुभव येत नव्हता. त्यात झोपण्यासाठी व बसण्यासाठी, राहण्यासाठी वेगवेगळी स्थाने होती. तेथे सर्व प्रकारचे दिव्य रस, दिव्य भोजन, दिव्य वस्त्रे तयार होती. सर्व प्रकारचे अन्न आणि धुवून स्वच्छ केलेली पात्रे तयार होती. त्या सुंदर भवनात बसण्यासाठी सर्व प्रकारची आसने उपस्थित होती. झोपण्यासाठीही सुंदर शय्या तयार केलेल्या होत्या.
इथे एक्क्याण्णवावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण ब्याण्णवावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.